मित्रांनो महाराष्ट्रातील एका गावात जगदीश नावाचा एक माणूस राहत होता त्याच्याकडे भरपूर जमीन मालमत्ता आणि चांगली संपत्ती होती काही महिन्यापूर्वी त्याच्या बायकोचे निधन झाले होते आणि त्याच्या आयुष्यात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती त्यांना एक सहा वर्षाची मुलगी होती आणि तिच्या संगोपनासाठी जबाबदारी आता त्यांच्यावर आली होती बायकोच्या निधनानंतर त्याचे शेजारी मित्र आणि नातेवाईक त्याला सल्ला देऊ लागले की तू दुसरं लग्न कर अजूनही तुझे वय गेलेले नाही संपूर्ण आयुष्य पडले आहे मुलीसाठी एक आई मिळेल आणि तुला ही जीवनात आधार मिळेल पण जगदीश यांनी हा सल्ला ठामपणे फेटाळला ते म्हणाले की माझी एकुलती एक मुलगी आहे ती माझ्या बायकोची शेवटची आठवण आहे मी तिच्या संगोपनासाठी जबाबदारी घेतली आहे दुसरं लग्न केलं तर तिच्या आयुष्यावर परिणाम होईल हा निर्णय ऐकल्यानंतर सगळ्यांनी त्यांना लग्नासाठी बोलणे थांबवले जगदीश यांनी संपूर्ण लक्ष आपल्या मुलीवर केंद्रित केलं तिच्या गरजा शिक्षण आणि प्रत्येक इच्छेची ते व्यवस्थित काळजी घेत होते जगदीश यांच्या मुलीचं नाव प्रियंका होतं प्रियंका शाळेत जायची आणि तिच्या लहान सहान इच्छां ही वडिलांना सांगायची जगदीश तिला कधीच काही कमी पडू देत नव्हते तिच्या प्रत्येक इच्छेला तो तात्काळ पूर्ण करायचा कारण त्यांच्याकडे वडिलोपार्जित जमीन आणि पैसा होता हळूहळू काळ गेला प्रियंका आता मोठी झाली तिचं शालेय शिक्षण पूर्ण झालं आणि तिने पुढे कॉलेजमध्ये प्रवेश घेतला कॉलेजमध्ये गेल्यानंतर तिच्या गरजा आणखी वाढल्या ती वडिलांकडून जास्त पैसे मागायला लागली आणि तिच्या वडिलांनीही तिला कधी नकार दिला नाही ती कॉलेजमध्ये एका वेगळ्या प्रकारचं आयुष्य जगू लागली ती सध्या विद्यार्थिनीसारखं आयुष्य जगत नव्हती कॉलेजमध्ये तिचं राहणं आणि वागणं इतर विद्यार्थ्यांपेक्षा वेगळं होतं ती कॉलेजच्या परिसरात पोहोचली की तिच्या जगण्याचा थाट काही दिसा बदललेलाच असायचा ज्याचा तिच्या वडिलांना अंदाजही नव्हता प्रियंका कॉलेजमध्ये मुलांच्यासोबत राहायला लागली ला मित्रांसोबत पार्टी करायला लागली आणि आपल्या जीवनाला आपल्या पद्धतीने जगू लागली प्रियंकाचे हे वागणे जेव्हा तिच्या वडिलांना जगदीशला समजते तेव्हा त्यांना सुरुवातीला थोडी काळजी वाटते पण ते दुर्लक्ष करतात आणि मग ते स्वतःला समजवतात माझी एकुलती एक मुलगी आहे काही दिवसांनी तिचं लग्न होईल त्यामुळं तिला तिचं आयुष्य मन मोकळेपणाने जगू द्यावं लग्नानंतर तिला कुठे जगता येईल असा विचार करून ते काही बोलत नाहीत पण जगदीश यांना कुठे माहीत होते की या सर्व गोष्टीचा परिणाम पुढे महागात पडणार आहे हळूहळू प्रियंकाचे कॉलेजचे शिक्षण पूर्ण होते मात्र आता गावातल्या लोकांनी जगदीश यांच्या मुलीबद्दल चर्चा करायला सुरुवात केली मुलगी मोठी झाली आहे तिचं लग्न लवकर केलं नाही तर काही गैरघडू शकते त्यामुळे जगदीशांना नंतर अडचणींना सामोरं जावं लागू शकते असे बोलणे करू लागले होते ही चर्चा ऐकून जगदीशांनाही योग्य वाटते एके दिवशी संध्याकाळी जेव्हा प्रियंका घरी येते तेव्हा तिचे वडील जगदीश तिला आपल्याजवळ बसवतात आणि म्हणतात की बाळा आता तू लग्नासाठी योग्य वयाची झाली आहेस मला वाटतं की तुझं लग्न करून द्यायला हवं पण प्रियंका ही गोष्ट ऐकून थोडी नाराज होते आणि म्हणते की बाबा मला अजून शिकायचं आहे मला आत्ताच लग्न करायचं नाही पण तिचे वडील तिला समजावून सांगतात की बाळा शिक्षण तू पुढे लग्नानंतर पण घेऊ शकतेस पण आजूबाजूचे लोक वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी बोलू लागले आहेत त्यामुळे मला तुझं लग्न लवकर उरकून टाकावं असं वाटतं प्रियंका वडिलांच्या भावना समजते आणि त्यांच्या इच्छेला मान देऊन म्हणते की ठीक आहे बाबा तुम्हाला वाटतं की मी लग्न करायला हवं तर मी तयार आहे यानंतर जगदीशजी तिच्यासाठी चांगला जोडीदार शोधायला लागतात काही दिवसांनी त्यांना एक चांगला मुलगाही मिळतो जो त्यांच्या मते प्रियंकासाठी योग्य असतो त्यामुळे त्या मुलाला जगदीश यांनी प्रियंकासाठी निवडले त्या मुलाचे नाव अनिल होते अनिल डॉक्टरीचे शिक्षण घेत होता आणि आणि लवकरच त्याचं शिक्षण पूर्ण करून डॉक्टर होणार होता आणि भविष्यात चांगले पैसे कमवणार होता अनिलचे आईवडील शेतकरी होते मोठ्या श्रीमंत घरचे नसले तरी त्यांनी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी पुरेसा कमवलेलं होतं जगदीश यांना वाटलं की अनिलचं कुटुंब त्यांच्या मुलासाठी योग्य आहे आणि त्यांनी अनिलच्या कुटुंबियाशी बोलणी केली सर्व काही ठरल्यावर शुभमुहूर्त काढून प्रियंका आणि अनिलचं लग्न लावून दिले लग्नानंतर प्रियंका अनिलच्या घरी आली सुरुवातीचे दोन तीन महिने सर्व काही सुरळीत चाललं पण हळूहळू प्रियंका तिथेही तशीच वागू लागली जशी ती आपल्या माहेरी म्हणजेच वडिलांच्या घरी वागत होती तिच्या वागण्याने सासूसासरे त्रस्त होऊ लागले ती लहान कपडे घालायची शॉपिंगसाठी घरातून बाहेर जायची आणि घरातल्या कामांकडे दुर्लक्ष करायची अनिलही यामुळे नाराज झाला त्याने प्रियंकाला समजवण्याचा प्रयत्न केला पण प्रियंका स्पष्टपणे म्हणाली मी माहेरी जशी राहत होते तशीच इथेही राहीन मला तुमच्यासारखं राहायची सवय नाही प्रियंकाचं हे वागणं पाहून अनिलच्या आई वडिलांनी तिला त्या, त्याला समजवले ते म्हणाले की बाळा लग्नाला अजून थोडेच दिवस झाले आहेत नवीन नात्यांमध्ये जुळवून घेण्यासाठी थोडा वेळ लागतो काळजी करू नकोस सगळं काही ठीक होईल अनिलने आपल्या आईवडिलांच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि पुन्हा शिक्षण पूर्ण करण्यासाठी बाहेर गेला पण त्यांच्या लग्नाला एक वर्ष होऊनही प्रियंकाच्या वागण्यात काहीही बदल झाला नाही ती अजूनही पूर्वीसारखीच राहत होती आणि त्यामुळे अनिलच्या घरच्यांचा त्रास वाढू लागला होता प्रियंकाचा स्वभाव आणि तिचं वागणं कुटुंबासाठी मोठं आव्हान बनलं होतं पण अनिलच्या कुटुंबियांना अजूनही परिस्थिती सुधारण्याची आशा होती प्रियंका आपल्या वागण्यात कोणताही बदल करण्यास तयार नव्हती जेव्हा तिच्या मनात आलं की ती घराबाहेर निघून जायची आणि उशिरा रात्री घरी परतायची तिच्या अशा वागण्यामुळे अनिलच्या आईवडिलांना खूप त्रास होऊ लागला पण एक दिवस त्यांनी प्रियंकाशी थेट बोलण्याचा निर्णय घेतला संध्याकाळी प्रियंका घरी आली तेव्हा अनिलच्या आईवडिलांनी तिला शांतपणे समजावले ती म्हणाले की बाळा तुझे हे वागणे योग्य नाही जे काही तू माहेरी करत होतीस ते इथे सासरी चालणार नाही आता तुझ्या लग्नाला बराच काळ झाला आहे आणि आता तुला थोडं जबाबदार व्हायला हवं लोक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलू लागले आहेत आणि आम्हाला हे सगळं सहन होत नाही पण प्रियंका त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देत नव्हती तिने स्पष्टपणे सांगितले मी माझ्या पद्धतीनेच राहणार आहे तुमच्याकडे पैसा नाही तर त्याला मी काय करू हे ऐकून अनिलचे वडील शांत राहिले पण त्यांनी आपल्या मुलाला फोन करून सगळं सांगितले अनिल जेव्हा हे सगळं ऐकतो तेव्हा तो आश्चर्यचकित होतो आणि ताबडतोब घरी परत येतो घरी येऊन तो, तो, ये तो प्रियंकाशी संवाद साधतो आणि तिला समजावतो प्रियंका तू जे हे काही करत आहेस ते योग्य नाही तुला घरातल्या नियमांप्रमाणे राहाय राहायला लागेल जशी इतर सून घरात राहत असते तशीच तुलाही राहावं लागेल माझ्या आईवडिलांना त्रास देऊ नकोस प्रियंका अनिलचं बोलणं ऐकते पण त्यावर अमल करण्यासाठी तयार होत नाही मात्र अनिल घरी असताना ती थोड्याफार प्रमाणात स्वतःला आवरते आणि दोघे नवरा बायको काही काळ ठीकठाक राहू लागतात प्रियंका जेव्हा तिच्या सवयींवर नियंत्रण ठेवते तेव्हा ती अस्वस्थ आणि चिडचिडी चीड़ होऊ लागते तिच्या या चिडचिडीचा चीड़ परिणाम त्यांच्या नात्यावर दिसायला लागला ती अनिलवर कारणाशिवाय राग काढायला लागली आणि त्याच्याशी लहान सहान गोष्टीवर भांडणं करू लागली यामुळे अनिल पुन्हा एकदा चिंतेत पडतो पण त्याला हे नातं टिकवायचं होते म्हणून अनिल प्रियंकाला समजावण्याचा प्रयत्न करतो पण प्रियंका उलट त्याच्यावर चिडते आणि त्याला अपमानास्पद गोष्टी बोलते ती म्हणते मला माहीत नव्हतं की तुम्ही लोक इतके भिकारी आहात जर मला आधी कळालं असतं की तुमच्याकडे पैसा नाही तर मी तुझ्याशी लग्न केलं नसतं प्रियंकाच्या या बोलण्याने अनिलच्या संताप अनावर होतो आणि तो तिला चापट मारतो यामुळे प्रियंका लगेच आपल्या वडिलांना फोन करते आणि म्हणते बाबा मी या घरात राहू शकत नाही मला इथून निघायच निघून जायचं आहे प्रियंकाचे वडील विचारतात बाळा असं काय घडलं की तू इतकी अस्वस्थ आहेस प्रियंका सांगते आज माझ्या नवऱ्याने माझ्यावर हात उचलला आहे हे ऐकून तिचे वडील तिला शांत राहायला सांगतात आणि म्हणतात की धैर्य ठेव मी तुझ्या नवऱ्याशी बोलतो आणि काय समस्या आहे ते समजावून घेतो ते अनिलला फोन करतात पण अनिल त्याच्या रागामुळे फोन उचलत नाही यामुळे प्रियंकाचे वडील थेट अनिलच्या वडिलांना फोन करतात अनिलचे वडील फोन उचलतात आणि दोघे आधी परस्परांचे कुशलमंगल विचारतात त्यानंतर प्रियंकाचे वडील विचारतात समधीजी असं काय झालं आहे की आमची मुलगी इतकी अस्वस्थ आहे आता अनिलचे वडील त्यांना स्पष्ट सांगतात की तुमची मुलगी इथेही लहान कपडे घालते आणि उशिरापर्यंत पार्ट्यांमध्ये जाऊन घरी परतते आम्ही तिला हे सगळं थांबवायला सांगितले तर ती आमच्या मुलाशी भांडते अशा परिस्थितीत घराचं वातावरण योग्य राहू शकत नाही प्रियंकाचे वडील या सर्व गोष्टी ऐकून शांत राहतात आणि परिस्थिती समजून घेतात ते म्हणतात की ठीक आहे समधीजी जर अशी परिस्थिती असेल तर मी प्रियंकाशी बोलतो आणि तिला समजावतो यानंतर प्रियंकाचे वडील तिच्याशी संपर्क साधतात आणि तिच्याशी चर्चा करतात परिस्थितीला सुधारण्याचा प्रयत्न करतात ते तिला समजावण्याचा प्रयत्न करतात ते म्हणतात की बाळा इथे तुझ्या वडिलांचे घर होते तिथे तुझे सासर आहे पण ती काहीही समजून घेण्याच्या मनस्थितीत नसते प्रियंका अजूनही असं समजत होती की जशी ती आपल्या माहेरी म्हणजेच वडिलांच्या घरी राहायची तसेच सासरीसुद्धा राहता येईल प्रियंका तिच्या वडिलांच्या प्रेमामुळे त्यांच्या सांगण्यानुसार थोडी शांत होते पण तिच्या मनात ती अजूनही तिच्या सवयी बदलायला तयार नव्हती ती वडिलांच्या समजावणीला थोडक्यात मान्यता देऊन चुपचाप राहिली प्रियंका आता काही काळ शांत राहिली पण तिच्या जुन्या सवयी तिला पुन्हा आकर्षित करत होत्या आणि त्या सवयींना नियंत्रण करणे तिच्यासाठी खूप कठीण झाले होते प्रियंका जास्त वेळ फोनवर बोलत असताना अनिलचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो तिला सांगतो तू एवढा वेळ फोनवर कोणाशी बोलत आहेस फोन ठेवून दे घरच्या लोकांना यामुळे त्रास होत आहे आणि तुला रोज रोज फोनवर बोलताना बघून लोक वेगवेगळी वेग अफवा पसरत आहेत प्रियंका हे सर्व ऐकूनसुद्धा ती अजूनही फोनवर तिच्या मित्रांसोबत गप्पा मारत राहिली अनिल आणि आनी त्यांच्या घरच्यांना त्यांचे अप्रत्यक्ष परिणाम दिसायला लागले होते प्रियंका काही काळ शांत राहते पण तिच्या जुन्या सवयी ती बदलू शकली नाही हे सर्व काही प्रियंका आणि आनी अनिल यांच्या घरी चालूच होते प्रियंका आणि आनी अनिल यांच्यात परत एकदा मोठा वाद होतो वादात अनिल तिला समजावून सांगण्याचा सा प्रयत्न करत असतो पण प्रियंका जोरजोरात चिडून ओरडू लागते तिच्या या ओरडण्यामुळे अनिल स्वतःला थांबू शकला नाही आणि तिने त्याच्या सहनशक्तीच्या पातळीला ओलांडले होते त्यामुळे अनिल प्रियंकावर पुन्हा हात उचलतो प्रियंका याला सहन करू शकली नाही आणि ती आपलं सगळं सामान घेऊन त्याचं घर सोडून आपल्या वडिलांच्या घरी परत येते प्रियंका तिच्या वडिलांना भेटते आणि जेव्हा तिचे वडील तिला रागावलेले पाहतात तेव्हा ते तिला विचारतात बाळा तू का रागावून आलीस प्रियंका त्यांना सांगते बाबा तो मला फोनवरही बोलू देत नाही आणि मला मार्केटमध्ये शॉपिंग करण्यासाठी जाऊ देत नाही असे जीवन मी अजिबात सहन करू शकणार नाही आणि जर तुम्ही अजूनही मला जबरदस्ती केली तर मी काहीतरी चुकीचं करीन हे ऐकून प्रियंकाचे वडील शांत होतात आणि ते त्यांच्या मुलीला अधिक विचारात घेण्याचा प्रयत्न करतात प्रियंकाचे वडील तिच्या चुकलेल्या वागणुकीविषयी खूप चिंतेत असतात ते विचार करतात आपली एकुलती एक मुलगी आहे आणि तिने काहीतरी चुकीचं केलं तर खूप वाईट होईल असे वाटायला लागले त्यामुळे ते प्रियंकालाही काही दिवस आपल्याजवळ ठेवून तिचे विचार बदलण्याचा प्रयत्न करतात सुमारे सात ते आठ दिवसांनी प्रियंका थोडी शांत होते आणि तिचे वडील बघतात की आता तिचा राग थोडा शांत झाला आहे आणि त्यांना वाटतं की ती आता तिच्या सासरी जाऊ शकेल पण या आठवड्यात प्रियंका पूर्णपणे तिच्या जुन्या जीवनशैलीत परत रमलेली असते वडिलांच्या घरात ती कसलीही चिंता करत नाही तिला पैसा मिळायचा आणि कशाचीही अडचण नसायची त्यामुळे ती मित्रांसोबत बाहेर फिरायला जात असे आणि रात्री उशिरापर्यंत पार्टी करून परत येत होती एका रात्री ती पार्टीमधून परत आल्यानंतर प्रियंकाचे वडील तिला बोलू बोलवतात आणि म्हणतात बाळा आता खूप दिवस झाले आणि मला वाटतं की आता तू तु तुझ्या सासरी परत जायला हवं पण प्रियंका स्पष्टपणे उत्तर देते बाबा मी त्या घरात परत जाऊ इच्छित नाही तिथे ना पैसा आहे आणि ना ते मला मला माझ्या जीवनशैलीला मान्यता देतात म्हणून मी त्या घरात परत जाणार नाही हे ऐकून प्रियंकाचे वडील चिंतेत पडतात आणि विचारतात तू असे केल्याने तुझे जीवन कसं होईल प्रियंका सांगते मला अनिलपासून घटस्फोट हवा आहे आणि मी त्याच्यासोबत राहू शकत नाही प्रियंकाच्या वडिलांना आपल्या मुलीवर खूप प्रेम असते आणि ते तिचं मान म्हणणं मान्य करतात कारण त्यांना माहीत होते की त्यांची मुलगी ही खूप हट्टी आहे आणि तिच्या मनाच्या विरुद्ध केले तर ती स्वतःसोबत काही उलटसुलट करून बसेल या सर्व विचाराने ते प्रियंकाला सांगतात की ठीक आहे बाळा जर तुझी इच्छा असेल तर मी तुझा घटस्फोट घेऊन देईल दुसऱ्या दिवशी प्रियंकाचे वडील अनिलला फोन करून सगळ्या घटनांची माहिती देतात अनिलला या सर्व गोष्टी ऐकून खूप वाईट वाटतं आणि तो, तो अत्यंत चिंता करत असतो प्रियंकाच्या या वागणुकीमुळे अनिल आणि प्रियंका दोघेही घटस्फोट घेण्यास तयार होतात अनिल प्रियंकाच्या वडिलांना सांगतो ठीक आहे बाबा जर अशी परिस्थिती असेल तर आम्ही दोघे वेगळे होऊन जाऊ मला काही हरकत नाही दोन्ही कुटुंबियांनी आपापल्या बाजूने निर्णय घेतला आणि पंचायती निर्णयानुसार त्यांचा वेगळा होण्यास निर्णय घेतला जातो वेगळे झाल्यानंतर अनिल त्यांच्या डॉक्टरकीवर लक्ष केंद्रित करतो तर प्रियंका पुन्हा तिच्या जुन्या जीवनशैलीत व्यस्त होते प्रियंकाचे वडील तिच्या विचाराने चिंतित राहायला लागले होते आणि यापुढे काय होईल याचा विचार करत होते काही महिन्यांनी प्रियंकाचे पोट वाढू लागले आणि तिला समजते की ती गर्भवती आहे प्रियंकाचे मित्रही हे लक्षात घेतात आणि ते तिच्यापासून दूर राहू लागतात त्यांना भीती वाटते की तिला काही झाले तर ते आपल्यावर येईल म्हणून ते तिच्यापासून दूर त्यानंतर प्रियंका आपल्या वडिलांच्या घरी राहू लागते आणि तिथे शांतपणे आपला वेळ घालवते वेळ निघून जात होता आणि प्रियंकाचा वेगळा प्रवास सुरू होता जसजसा वेळ निघून जात होता तसं अशी प्रियंकाच्या डिलेवरीचा दिवस जवळ येत होता आणि एक दिवशी प्रियंका तिच्या वडिलासोबत एका रुग्णालयात जाते कारण प्रियंका जोरजोरात वेदनांनी कणत होती तिचा आवाज ऐकून रुग्णालयातील संपूर्ण कर्मचारी तिथे जमा झाले होते त्याच कर्मचाऱ्यामध्ये एक डॉक्टर होता तो डॉक्टर अनिल होता अनिलला काहीच माहीत नव्हतं की प्रियंकाच्या पोटात बाळ आहे आणि ते बाळ त्यांचे आहे अनिल प्रियंकाला बघतो त्याला कळते की प्रियंकाला बाळ होणार आहे पहिले तर तो आनंदी होतो पण अनिलच्या मनात शंका येते की हे त्याचे बाळ आहे की नाही परंतु त्याला हे माहीत होते की ती त्याची बायको आहे आणि त्यांनी एकत्र काही आनंदाचे क्षण घालवले होते त्यामुळे अनिल आपल्यासोबतच्या डॉक्टरला सांगतो कृपया तिचा योग्य उपचार करा यानंतर डिलेवरी करणारी डॉक्टर प्रियंकाचे चेकअप करते चेकअप करून झाल्यानंतर डॉक्टरच्या लक्षात येते की प्रियंकाच्या शरीरात रक्ताची कमतरता आहे आणि तिची सा सामान्य डिलेवरी होऊ शकणार नाही त्यामुळे डॉक्टर सिझेरियन करण्याचा निर्णय घेतात डॉक्टर प्रियंकाच्या वडिलांना रक्त आणण्यासाठी सांगतात प्रियंकाचे वडील रक्त आण मिळवण्यासाठी इकडे तिकडे धावपळ करत असताना अचानक जोरदार पाऊस सुरू होतो आणि ब्लड मिळवणे अगदी कठीण होऊन जाते त्यावेळी रक्ताची कमी होते आणि त्यांना कुठेही रक्त उपलब्ध होत नाही प्रियंकाच्या वडिलांनी डॉक्टरांना सांगितले डॉक्टर साहेब माझ्याकडून रक्ताची व्यवस्था करणे शक्य झाले नाही पण आपल्याला ज्यासुद्धा पैशाची आवश्यकता असेल मी देईल कृपया तिच्या उपचाराची व्यवस्था करा पण त्यानंतर डॉक्टरही निराश झाले कारण कुठेही रक्त मिळव मिळवता येत नव्हते ही स्थिती समजल्यावर अनिलने ठरवले की तो स्वतःचे रक्त देईल तो डॉक्टरला म्हणाला मॅडम माझे रक्त घ्या पण प्रियंकाचे जीवन वाचवायचे आहे ती माझ्या ओळखीतली आहे डॉक्टरने अनिलचे रक्त घेतले आणि त्यानंतर प्रियंकाचे ऑपरेशन झाले ऑपरेशननंतर प्रियंकाला एक मुलगा झाला प्रियंका शुद्धीत येताच तिचे लक्ष तिच्या नवजात मुलावर गेले आणि ती अत्यंत आनंदी झाली तिने डॉक्टर साहेबांना खूप धन्यवाद दिले मॅडम तुमचे मनापासून आभार तुम्ही माझे जीवन वाचवले मला असे वाटत होते की आज मी वाचणार नाही असे प्रियंका म्हणाली त्यावर डॉक्टर साहेब हसून म्हणाल्या धन्यवाद माझा नाही डॉक्टर अनिलचा करा त्यांच्या रक्तामुळेच तुम्ही आज जिवंत आहात कारण तुमच्यासाठी कुठेच रक्त मिळत नव्हते जर त्यांनी तुम्हाला रक्त दिले नसते तर तुमचा जीव वाचणे कठीण झाले असते त्यावर प्रियंका बोलते तुम्ही कृपया करून त्या डॉक्टरांना माझ्याकडे पाठवा मला स्वतः त्यांना धन्यवाद करायचे आहे प्रियंकाच्या डोक्यात अजूनही हे स्पष्ट नव्हतं की अनिल जो डॉक्टर म्हणून आला होता तो तिचा पूर्वीचा नवराच आहे ज्याला तिने त्याच्याकडे पैसे नसल्याचं सांगून त्याला सोडून दिले होते काही वेळानंतर अनिल त्या रूममध्ये येतो आणि प्रियंका जसं त्याला पाहते तिच्या डोळ्यातून आश्रू उघळू लागतात प्रियंकाच्या अश्रूंना पाहून अनिल म्हणतो प्रियंका तू का रड रडत आहेस तुझं जीवन वाचवलं आहे तू सुरक्षित आहेस तुझं लहान मुलंही सुरक्षित आहे आता रडण्याचं काही कारण नाही प्रियंका त्याची माफी मागायला लागते आणि आनी म्हणते अनिल मला माफ करा माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे अनिल थोडा विचार करतो आणि विचारतो प्रियंका असं काय झालं की तू आज माफी मागत आहेस जी मुलगी स्वतःच्या मर्जीने मला सोडून गेली होती ती आज माफिका मागत आहे प्रियंका म्हणते हा जो लहान मुलगा आहे तो तुमचाच आहे तुमच्यापासून वेगळं झाल्यावर मी खूप मित्रांसोबत फिरले पण जेव्हा माझ्यावर वाईट वेळ आली तेव्हा कुणीही मला साथ दिली नाही गेल्या तीन महिन्यापासून मी घरातच आहे आणि तिथे मला जाणवलं की कुटुंब म्हणजे काहीतरी वेगळेच असते आणि मित्रत्व काहीतरी वेगळेच असते डिलिव्हरीपूर्वीच मी ठरवले होते की मी तुम्हाला ते सर्व सांगणार पण ते करण्याआधीच मी रुग्णालयात भरती झाले आणि हे सर्व घडलं त्याचवेळी तुम्ही रक्त देऊन माझं जीवन वाचवलं आता मला माझी खूप लाज वाटत आहे मी खूपच चुकीचे वागली म्हणून अनिल मला माफ करा कारण मी तुमच्यावर जो अन्याय केला त्याबद्दल मला खूप लाज वाटत आहे प्रियंका अनिलच्या समोर ढसाढसा रडू लागते तिचं हृदय अगदी असह्य झाले होते प्रियंका अनिलला म्हणते अनिल प्लीज मला माफ करा मी तुमच्यासोबत पुन्हा राहू इच्छिते आता तुम्ही मला ज्या प्रकारे ठेवाल मी त्याच प्रकारे राहीन तुमच्या कुटुंबात कधीही काही कमी होऊ देणार नाही अनिल तिला समजवून सांगतो प्रियंका नाही तो आमच्या घरी ॲडजस्ट होऊ शकणार नाही आमच्याकडे पैसे नाहीत आम्ही गरीब लोक आहोत आणि आम्ही तुझ्या खर्चाचे ओझे कसे उचलू शकतो प्रियंका परत रडू लागते आणि आनी म्हणते अनिल तुम्हाला आपल्या मुलाची शपथ आहे जर तुम्ही मला स्वीकारले नाहीत तर मी माझ्या जीवनासोबत काहीही करेन अनिल आपल्या मुलाकडे पाहतो आणि त्याच्या मनात विचार येतो जर मी प्रियंकाशी लग्न केले नाही आणि तिने ती, जर दुसऱ्या कोणाशी लग्न केले तर तेव्हा या मुलाचं काय होईल तो थोडा वेळ मुलाकडे बघतो आणि थोडा भाऊक हो होतो त्यानंतर तो प्रियंकाकडे वळून म्हणतो ठीक आहे प्रियंका जर असे आहे तर मी तुमच्याशी पुन्हा लग्न करीन आणि आपण दोघे एकत्र राहू पण यासाठी तुझ्या वडिलांना माझ्या वडिलांशी बोलावे लागेल माझ्या कुटुंबियांना मी समजावू शकत नाही कारण आपल्यामध्ये जे काही झाले ते खूप चुकीचे होते आणि त्यामुळे माझे आईवडील खूप नाराज आहेत त्यांना मी सामोरे जाऊ शकत नाही कारण आपल्या लग्नाच्या वेळेस मीच हट्ट केला होता की मला तुझ्यासोबतच लग्न करायचे आहे प्रियंका गालात हसते आणि म्हणते काही हरकत नाही मी माझ्या वडिलांना तुमच्या वडिलांकडे पाठवेल आणि ते त्यांच्याशी योग्य रीतीने बोलून आपले सर्व झालेल्या गोष्टी नीट करतील नंतर ते दोघे एकमेकांसोबत गप्पा मारू लागले आणि वेगळे झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काय घडले ते एकमेकांना सांगू लागले त्यानंतर प्रियंका आपल्या वडिलांना बोलावते आणि ती आपल्या वडिलांना हे सर्व सांगते बाबा मी पुन्हा अनिलसोबत राहू इच्छिते प्रियंकाच्या या शब्दांनी तिच्या वडिलांचा चेहरा आनंदाने चमकतो कारण अनिलला रुग्णालयामध्ये पाहिल्यानंतर त्यांनाही हेच वाटत होते त्यानंतर प्रियंकाच्या वडिलांनी अनिलच्या वडिलांकडे जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर दोघे पुन्हा एकत्र येऊन आपापल्या घराच्या आधार तयार करण्याची चर्चा सुरू करतात दुसऱ्या दिवशी प्रियंकाचे वडील अनिलच्या घरी जातात आणि आनी, अनिलच्या आईवडिलांना सोबत बोलतात आणि झालेल्या सर्व गोष्टीची क्षमा मागू लागतात अनिल व प्रियंका सोबत राहू इच्छिता हे त्यांना सांगतात पण अनिलचे आईवडील सुरुवातीला विरोध करतात पण त्यानंतर अनिल येऊन त्यांना सर्व गोष्टी समजावून सांगतो तो म्हणतो प्रियंकासोबत मी चांगले संवाद साधले आहेत आणि आता आम्हाला कोणतीही अडचण नाही एकमेकांपासून ती आपल्यासोबत राहू शकेल आणि आम्ही आपल्या जीवनाला पुन्हा सुरुवात करू अनिलच्या आईवडिलांना अनिलने समजावल्यावर ते याला मंजुरी देतात आणि प्रियंका पुन्हा अनिलच्या घरात येते प्रियंकाला काही वेळा जुन्या चुकलेल्या गोष्टी आठवत होत्या आणि त्यामुळे तिला थोडी लाज वाटायची पण अनिल तिला समजावून सांगतो कसलीही काळजी करू नकोस जे झाले ते झाले आता पुढे काय करायचं त्याचा विचार कर आपल्या मुलासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे आपले भविष्य सुंदर कसे होईल याचा विचार कर प्रियंका अनिलच्या या शब्दांनी धीर धरण्याचा प्रयत्न करते आणि तिच्या चुकीच्या निर्णयांना मागे टाकून नवीन जीवनाच्या सुरुवातीसाठी तयारी करते मित्रांनो या कथेमध्ये वडिलांनी मुलीला आई नाही म्हणून जास्त प्रेम देण्याचा निर्णय घेतला आणि तिला हवे तसे वागू दिले पण पुढे अशा वागण्यामुळे काय त्रास होईल याची काळजी घेतली नाही त्यानंतर तीच मुलगी एक बायको झाली आणि तिच्या चुकीच्या वर्तनामुळे नवऱ्याला घटस्फोट दिला परंतु नंतर तिला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि ती पुन्हा आपल्या नवऱ्यासोबत जीवन व्यतीत करण्यासाठी तयार झाली तुम्हाला प्रियंका आणि तिच्या वडिलांबद्दल काय वाटते कृपया तुमचे विचार कमेंट करून आम्हाला कळवा